नमस्कार, मी प्राध्यापक Girish Patil, Dr Girish C. Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कोणाची प्रगती बघितली तर आपण सहज म्हणतो की यांनी गरुड भरारी घेतली. मला प्रश्न पडायचा की हेच विशेषण का लावतात गरुड भरारी प्रगतीच्या मापदंडासाठी? त्याचप्रमाणे मी बघितलं की अमेरिकेच्या ध्वजावर गरुडाचं चिन्ह, रशियन सैन्याच्या याच्यामध्ये गरुडाचं चिन्ह, त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये गरुड पुराण एक चांगलं प्रसिद्ध आहे, त्याच्यावर श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे बायबलमध्ये सुद्धा गरुड हा पक्षी परमेश्वराचा संदेशवाहक म्हटला जातो. तसंच आध्यात्मिक उंचीचं प्रतीक म्हणून गरुड आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा सैन्याच्या ठिकाणी, सैन्यदलाच्या ठिकाणी देखील तुम्हाला हा गरुडचं जे चिन्ह आहे, गरुडचं जे लोगो आहे तो तुम्हाला दिसतो. बऱ्याचशा कंपन्या त्याचं ब्रँड्स लोगो म्हणून तिथे गरुडाचा वापर करतात. म्हणजे असंख्य ठिकाणी तुम्हाला गरुडचं जे लोगो आहे तो दिसतो, गरुडाचं नाव असतं, गरुड भरारी म्हटलं जातं. मग मित्रांनो, मी बघितलं की गरुडाचे काय असतील वैशिष्ट्य बरं आहे, की काय हे गरुडाचं एवढं प्रतीक घेतलं जातं. ते प्रतिकात्मक बघत असताना माझ्या लक्षात आलं की गरुडाची एक वैशिष्ट्य आहेत तिचे, आणि ते वैशिष्ट्ये परिपूर्ण आहेत आणि खरोखर माणसाला त्याच्यातून आदर्श घ्यावेत अशी वैशिष्ट्ये आहेत. त्याच्या संदर्भात मी तुमच्याशी बोलणार आहे. ही वैशिष्ट्य कोणती? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरुडाची जी दृष्टी तीव्र दृष्टी असते, त्याला आपण काय म्हणतो की आपण म्हणतो ना की 1 ते 3.5 किलोमीटरपर्यंतचं तो बघू शकतो, हे त्याला देणगी मिळालेली तीव्र दृष्टी. म्हणजे तो जरी आकाशात उंच उडत असला तरी त्याचं जे लक्ष आहे, जे एकाग्रता आहे ती खाली अचूक असते. आणि ही जी काही त्याची तीव्र दृष्टी हा फार मोठा प्लस पॉईंट आहे. म्हणजे लांबचंसुद्धा बघण्याचं म्हणजे आपल्या मानवी दृष्टीच्या 8 पट बघण्याची क्षमता गरुडाची, म्हणून ते तीव्र दृष्टी हा त्याचं एक वैशिष्ट्य आहे गरुडाचं, की तो जरी लांबवर असला तरी त्याचं शिकार, त्याचं सावध जे अचूक टिकतो वगैरे. त्याचप्रमाणे गरुडाचा जो वेग आहे, दुसरं जे वैशिष्ट्य आहे की त्याची जी अतिवेगाने झेप घेतो, म्हणजे आपण गाड्या चालवतो 100-200 किलोमीटर स्पीडने वगैरे, काय आपण म्हणतो फार वेगवान, तर याच्यापेक्षा जास्त पटीने जवळजवळ 200 ते 250च्या स्पीडने त्याची जी भरारी घेण्याची जी हे क्षमता ती फार मोठी, अतिवेगाने. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत एक वैशिष्ट्य म्हटलं जातं की अतिशय वेगाने तो झडप घालतो आणि निघून जातो. सांगायचं तात्पर्य काय की वेगवान आहे. सर्वात महत्त्वाचं काय, अतिवेगवान जे पक्षी त्याच्यातला एक गरुड आहे. आणि त्याच्यानंतर जे येतं की त्याचं जे स्वभाव आहे धाडसी आणि परखड स्वभाव आहे. आपण म्हणतो माणसाने कसं धाडसी परखड राहिलं पाहिजे, कारण की त्याने जर ठरवलं ते लक्ष गाठायचं तो 1001% गाठतो. मग त्याच्यात ऊन असो, पाऊस असो, वादळ असो, समजा तुम्हाला जर पाऊस असेल तर त्याच्यापेक्षा वरती कशा प्रकारे आपल्याला ढगं असतील, ढगांच्या म्हणजे इतकी उंची तो गाठतो तर, आणि किती वादळ असो काही असो तो त्याच्यात बघत नाही आणि त्याचं जे उद्दिष्ट आहे, त्याचं जे लक्ष आहे तो गाठतोच. त्यासाठी त्याचं जे वैशिष्ट्य आहे धाडसी आणि परखड आहे, म्हणजे एकदा ठरवलं म्हणजे करायचं. आणि चौथं वैशिष्ट्य आहे की तो एकट्याने शिकार करतो. आपण म्हणतो ना बऱ्याच जणांना एक समूह लागतो, बरेचसे जे हे लागतात, पण गरुड कधीही समूहामध्ये राहत नाही, एकट्याने राहतो, एकट्याने शिकार करतो आणि स्वतःच हे निर्णय घेत होतो. म्हणजे आपण म्हणतो ना डिपेंडन्सी हा प्रकार गरुडाकडे नाही. तो एकट्यानेच शिकार करणारा पक्षी आहे आणि त्याला थव्याने किंवा आपलं ग्रुपने राहणं आणि ते करणं ते आवडत नाही, म्हणजे एकटा. त्याचप्रमाणे त्याची जी काही आहे तीव्र एकाग्रता आणि त्या बाबतीत म्हणतो आपण संशोधन भयानक आहे. म्हणजे भयानक म्हणजे एका प्रकारे त्याने जर ठरवलं की आपल्याला शिकार करायची, मग तो वरच्या लक्ष्यावरनं कमी उंचीवरनं आणि त्याप्रमाणे तो झेप घालून ते करतो. म्हणजे एकदा ठरवलं करणार, माझे हटणार नाही. आपण म्हणतो ना बऱ्याचदा निर्णय घेतल्यावर आपण मागे हटतो की नाही बाबा आपण थोडं मागे हटूया, पण हा जो पक्षी आहे हा निर्णय घेतल्यावर मागे हटत नाही, ठाम असतो आपल्या याच्याबरोबर. त्याचप्रमाणे त्याचे जे वैशिष्ट्य आहे पूर्ण की ते म्हणजे टोकदार चोच ही जी आहे, तर त्याची जी चोच अशी ती वक्राकार असल्यामुळे तो ची जी क्षमता आहे म्हणजे त्याच्यापेक्षा वजनापेक्षा जास्त पटीने जी शिकार आहे ती उचलून घेऊन जाण्याची क्षमता आहे त्याची. म्हणजे आपल्या वजनापेक्षा, जसं आपण मुंगीचं उदाहरण, मुंगी आपल्या वजनापेक्षा 7 पट उचलते, तसं गरुडाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्या वजनापेक्षा जड असलेली म्हणजे आकाराने वजनाने जड असलेली शिकार देखील तो त्या चोचमध्ये हे घेऊन जातो. तसं ही जी क्षमता आहे ही आपल्या वजनापेक्षा अनेक पटीने उचलणे ही फार मोठी क्षमता आहे त्याचे टोकदार चोच असल्यामुळे. त्याचप्रमाणे त्याचं जी निर्णय क्षमता आहे ती देखील चांगली. म्हणजे निर्णय कधी घ्यायचा, आपण बऱ्याचदा म्हणतो ना, तो जो निर्णय घेतो गरुड आपल्या जीवनामध्ये तो एकदम अचूक, एक म्हणजे त्याच्या आपण म्हटलं की एक मागे हटत नाही तो कोणत्याच प्रकारे. आणि त्याच्या आणि उंचीवरनं जर म्हणजे त्याचं एक वैशिष्ट्य आहे, उंच जे उंची आहे, उंचीवरनं देखील तो आपलं शिकार जे ते एकदम टार्गेट कंप्लीट करतो आणि कमी उंचीवरनं सुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं वैशिष्ट्य त्याचं की तीव्र इच्छाशक्ती. आपण म्हणतो ना काय पाहिजे, कारण की संकटांना सामोरे जाण्याचं, हवेमध्ये वरती जे उड्डाण करतात गरुड वगैरे, तिथे संकटं नसतात असं नाही, तिथे वादळ पण असतं, प्रचंड पाऊस असतो, वारा असतो, काय असतो, याला सामोरे जातो, त्याला घाबरत नाही. एकदा ठरवलं तीव्र इच्छाशक्ती गरुडाने की आपल्याला हे करायचं ते करतोच. तर सांगायचं तात्पर्य काय, ही गरुडामधली जी वैशिष्ट्य तुम्हाला सांगितलं, तीव्र दृष्टी आहे, त्याचप्रमाणे अतिवेगाने झेप घेणं, त्याचप्रमाणे धाडसी आणि परखड स्वभाव, त्याचप्रमाणे तीव्र एकाग्रता, त्याच्याप्रमाणे टोकदार चोचमुळे जो तो क्षमता ठेवतो शिकारीची ती मोठी, त्याच्यामुळे कमी उंचीवरनं देखील शिकार कशी घ्यायची, तीव्र इच्छाशक्ती. मित्रांनो, हे गरुडाचं जे वैशिष्ट्य आहे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण म्हटलं पाहिजे की याच्याकडून काय आदर्श घेतला पाहिजे. आपण देखील आपल्या जीवनामध्ये हे जे काही गरुडाचे वैशिष्ट्य आहे ते आत्मसात केले पाहिजे. आणि म्हणून आपण म्हणतो की गरुड भरारी घेतली पाहिजे. आपण म्हणतो ना गरुड भरारी घेतल्या जाते, तर ती गरुड भरारी काय, त्याचं गुपित जे म्हटलं मी की हे गुपित सात गुपित आहे, त्याचे स्वभाव वैशिष्ट्य आहे. आणि आणखी एक मी वाचलेली कथा आहे, म्हणजे दंतकथा, मला सत्यता त्याबद्दल सांगता नाही येणार, पण गरुड ज्यावेळेस त्याचं वय वाढतं त्यावेळेस तो एकांत ठिकाणी जातो आणि त्या एकांत ठिकाणी गेल्यानंतर त्याची जी चोच आहे ती चोच तो दगडावर आपटून आपटून तोडतो, जसं म्हणतो ना, आणि ती नवीन चोच त्याला येते. एकांत बरं का, एकदम एकांतामध्ये जाऊन तो त्याची चोच तोडतो, ती चोच नवीन येते म्हणतात. ती चोच नवीन आल्यानंतर तो आपले जे नखं आहेत ते नखं जे जुने झालेले असतात, हे झालेले असतात, खराब झालेले असतात, ते नखं तो चोचेने काढतो, जुने नखं. ते जुने नखं काढल्यानंतर त्याला नवीन नखं प्राप्त होतात आणि नवीन नखं प्राप्त झाल्यानंतर जे पंख त्याचे झालेले आहेत जीर्ण वगैरे, ते तो स्वतःहून स्वतःच्या याच्यावरचे काढतो, उपटून घेतो वगैरे. आणि ते पंख काढल्यानंतर ते त्या पंखांच्या ठिकाणी नवीन त्याला पंख मिळतात.
आणि ते नवीन चोच आल्यानंतर ते नखं नवीन येणं, ते पंख काढणं, त्याच्यानंतर तो पुन्हा नव्या जोमाने आपल्या कामाला लागतो. आपण बऱ्याचदा म्हणतो की हे आपलं हे थांबलं पाहिजे आपण, पण नाही, गरुड हा कधीच थांबत नसतो. हा नवीन उमेदीने, नवीन ह्याच्याने भरारी घेतो. म्हणून आपल्या नेहमीच म्हणतो की हे प्रगती गरुड भरारी घेतलेली. मित्रांनो, माणसांकडून तर शिकायला बरंच काही मिळतं, पण आपण हे जे काही वैशिष्ट्य आहे, म्हणजे जसं गरुडाचं मी बघितलं की का असावं असं कॉर्पोरेट लोगोमध्ये, सैन्याच्या ठिकाणी, दलाचे बरंचसं लष्कराच्या ठिकाणी, अमेरिकेसारख्या राष्ट्रात हे जे वैशिष्ट्य आहे, या वैशिष्ट्याचा आदर्श आपण काय शिकलं पाहिजे की माणसाने देखील आपली जी दृष्टी ती तीव्र दृष्टी ठेवली पाहिजे. आपण जे म्हणतो की एकाग्रता, धाड पाहिजे, धाडसी निर्णय घेतले पाहिजे, संकट पाहिजे कसे आलेत सामोरं जाण्याची आपली ती क्षमता पाहिजे. त्याचप्रमाणे एकट्याने शिकार करायचं, आपण समूह म्हणजे शिकार म्हणजे दुसऱ्या अर्थानं नका घेऊ, शिकार म्हणजे त्यांचं तेच खाद्य मिळवतात, त्याचं जे उदरनिर्वाह म्हणजे त्याचं जे जेवणाचं खाद्य म्हणून शिकार म्हणजे तुम्ही शिकार करा असं नाही म्हणत. शिकार म्हणजे आपलं लक्ष. आपण जे जीवनात जे मोठे स्वप्न बघा, मोठे उद्दिष्ट बघा, ते नक्कीच तुम्हाला गरुडाच्या ह्याच्यातून मिळतील. असंच तुम्ही चॅनल बघत राहा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.